ही बातमी आहे, अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या बळीराजाला मराठवाड्यासाठी 1418 कोटी वितरण होण्यास सुरुवात झाली आहे. फार्मर आयडी आणि आधार.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व बातम्या बघायला मिळतील. पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तसेच कर्जमाफीबाबत देखील महत्त्वाची माहिती आता समोर आलेली आहे. सर्व काही झटपट बातम्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, म्हणजे रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. रेशनच्या 4 लाख लाभार्थ्यांना गव्हाबरोबर ज्वारीही मिळणार. सरकारचा मोठा निर्णय. नोव्हेंबर डिसेंबरचे नियंत्रण आता जाहीर झाले आहे. कासवगतीच्या बँका रब्बीच्या तोंडावर संकट. रब्बीची पेरणी उरकण्यासाठी विविध बँकांनी शेतकऱ्यांना वेळेत पीक कर्ज मिळण्याची गरज, पीक कर्ज वितरणाची देखील लवकरात लवकर मागणी अशी आता शेतकऱ्यांकडून करण्यात आली. काही शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड तर काहींना मदतीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांना लवकरात लवकर सरसकट मदत वाटप करण्यात यावी अशी मागणी. पीक विमा काही जिल्ह्यात आज देखील वाटप होणार आहे. त्या जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघूयात. यावर्षी सोयाबीनची शासकीय खरेदी लांबणीवर, व्यापाऱ्यांचे दर घसरणीवर. सद्यस्थितीला सणासाठी शेतमालाची विक्री मोठ्या प्रमाणात. सोयाबीनच्या दरामध्ये सध्या घसरण सुरूच. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांनाही दिलासा, अनुदान बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली असून पहिला टप्पा आता वाटप सुरू झालेला आहे. तसेच आता दुसरा टप्पा देखील वाटप होणार असून राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील, सरकारने दिली माहिती. आलेल्या माहितीनुसार आता जिल्हा प्रशासनाने माहिती दिलेली आहे. आता यामध्ये अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार माहिती बघू. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहण्यासाठी आत्ताच तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी व्हिडिओच्या पुढे नक्की बघायला मिळेल. त्यापूर्वी महत्त्वाची बातमी, काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे न मिळाल्याने शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केलेली आहे. लवकरात लवकर भरपाई देण्याची मागणी. ढगाळ वातावरणामुळे धाकधूक, कापूस वेचणीसाठी मजुरी मिळेना. सद्यस्थितीला कापूस वेचणीसाठी टंचाई. शेतकऱ्यांना नुसते आश्वासन देऊ नका, असे पोट भरणार नाही. शेतकऱ्यांना भरपाई देण्यात यावी, मनोज जरांगे यांची मागणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा घोटाळा उघड. 12,000 पुरुषांनी बनावटगिरी करून वर्षभर उचलले पैसे. सद्यस्थितीला ही माहिती उघड झाली.
अतिवृष्टीची भरपाई आज शक्य, सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल सादर, 2 टप्प्यामध्ये वितरित होणार पैसे, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट वाटप होणार. यावर्षी सोयाबीनची शासकीय खरेदी लांबणीवर गेल्याचं देखील बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला चांगला बाजारभाव नेमका कधी मिळणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. पीक हातचे गेले, उत्पन्नही नाही, तरीही बँकेकडून कर्ज वसुलीसाठी तगादा. सध्या स्थितीला कर्ज वसुलीसाठी बँका आग्रह. लाडक्या बहिणींची नाराजी दूर, लाडक्या बहिणीसाठी सरकारचा मोठा निर्णय, लवकरच आता ऑक्टोबरचा हप्ता तर मिळणार, KYC रद्द. मराठवाड्यातील काही भागामध्ये हलक्या पावसाच्या सरींची शक्यता, विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. विजांसह हलका पाऊस मराठवाड्यातील काही ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यामुळे सतर्क राहा, विदर्भात देखील पाऊस वाढणार. शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 8,139 कोटी रुपये वितरित झाले. अजूनही पैसे ज्यांना मिळाले नसतील त्यांना वाटप सुरू केलेलं असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होत आहेत. यामध्ये पहिला जिल्हा अहिल्यादेवीनगर आहे, तसेच तालुके देखील काही बघायला मिळत आहेत. श्रीरामपूर तालुका, पाथर्डी तालुका देखील बघायला मिळत आहे. तसेच पैसे वाटप सुरू झालेला जिल्हा धाराशिव काही ठिकाणी पैसे मिळाले असून धाराशिव, परांडा, कळंब तालुक्यात देखील पैसे जमा झाले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या तालुक्यात पैसे वाटप होणार पुढे बघूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची माहिती, जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर तुम्ही एक वेळेस इनोव्हेज 81 ही हरभरा व्हरायटी नक्की घेऊ शकता. सध्या स्थितीला जर विचार केला तर गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पेरणी केली होती, त्यांना अधिक उत्पन्न मिळाले होते. तुम्हाला जर अधिक उत्पन्न पाहिजे असेल तर एक वेळेस इनोव्हेज 81 हरभरा व्हरायटी पेरून बघू शकता. महत्त्वपूर्ण बातमी आहे, मदत व पुनर्वसन मंत्री यांनी दिलेली असून आता मकरंद जाधव पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता आलेल्या माहितीनुसार राज्यातील 6,56,310 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा झालेले असून उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे वाटप आज सुरू केलेलं आहे असं त्यांनी सांगितलं. बऱ्याच जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार पुढे जिल्ह्यांची यादी बघू. 6 आठवड्यामध्ये रक्कम द्या, 2017च्या शेतकरी कर्जमाफी संबंधीची उच्च न्यायालयाचे निर्देश सध्या बघायला मिळत आहेत. प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर लाभ 6 आठवड्यामध्ये रक्कम देण्याचे आता न्यायालयाने सांगितलेले असून शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वपूर्ण बातमी, आता गहू चना पिकावरच शेतकऱ्यांची भिस्त, सध्यास्थितीला रब्बीच्या मशागती झाल्या व्यस्त. सध्या जर बघायला गेलं तर मोटार पंप दुरुस्तीच्या लगबग, दिवाळीही जाणार अंधारात अशी परिस्थिती.
शेतकऱ्यांना कर्जमाफी नको, कर्जमुक्तीचं द्या, पिकाला योग्य भाव तसेच दर ठरवण्याचा अधिकार देणे आवश्यक आहे. शेतीमालाचे दर सद्यस्थितीला खूप कमी आहेत. जर शेतीमालाला योग्य भाव भेटला तर पीक विमा नुकसान भरपाईची कशाचीच गरज पडणार नाही, असं शेतकऱ्यांचं देखील म्हणणं बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना सध्या ही गरज देखील आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी असून आता आलेल्या माहितीनुसार पीक विमा नुकसान भरपाईची मदत वाटप होणारे पुढचे जिल्हे जाहीर झालेले आहेत. यादीमध्ये पहिला जिल्हा बीड जिल्हा देखील असून या ठिकाणी पैसे आता वाटप सुरू होत आहेत. त्यानंतरचा जिल्हा लातूर जिल्हा, लातूर जिल्हा देखील आता यामध्ये यादीत आलेला असून या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप करण्यात येणार असून डायरेक्ट बँक खात्यात हे पैसे सोडण्यात येणार आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे वाटपाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून झालेला असून पैसे आता हे जमा होणार आहेत. काहींना आता 18,000 रुपये, काहींना 17,000 तर काहींना हेक्टरी 21,000 रुपये आता वाटप सुरू होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. अजून याद्या देखील आपण पुढे बघणार आहोत. लाडक्या बहिणींची भाऊबीज आता गोड होणार का असा प्रश्न उपस्थित झालेला होता. मात्र लाडक्या बहिणीला दिलासा, आता पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे 1500 रुपये मिळणार आहेत. अखेर आता सरकारचा मोठा दिलासा देणारा निर्णय जाहीर झालेला आहे. मोठी अपडेट. देशात मान्सूनचा पॅटर्न बदलतोय. सद्यस्थितीला गेल्या 10 वर्षात 5 वेळा सरासरीहून अधिक पाऊस, 45% भूभागावर अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक बदल देखील दिसून येत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील मराठा कुणबी समाजाला GRचा फायदा होणार नाही, महसूल मंत्री बावनकुळे यांचा धक्कादायक आणि खळबळजनक दावा हा आपल्याला बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार त्यांनीही 2 दिवसापूर्वी माहिती दिली व असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. याबाबत तुमचे काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं मराठा आरक्षणाबाबत, तुम्ही देखील कमेंटमध्ये नक्कीच कळवा. 3 हेक्टरपर्यंत मिळणार नुकसान भरपाई, राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी निर्णय. आता 17,000, काहींना 18 तर काहींना 20,000 रुपये देखील वाटप सुरू झालेलं आहे. नेमकं कोणत्या जिल्ह्यात होत आहे आता लगेच बघणार आहोत, आता लक्ष द्या. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणीचे eKYC सुरू होती, त्याला आता सरकारने दिला ब्रेक. ऑक्टोबरचा लाभ पुढील आठवड्यामध्ये देण्यात येणार. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी आता समोर आलेली आहे. eKYCला आता सध्या ब्रेक दिल्याचीच माहिती देखील समोर आलेली आहे. eKYC अद्याप थांबवलेली आहे. आता पुढे चालून कधी होणार याकडे पण लक्ष आहे. मात्र आता लवकरच 3000 मिळणार. महत्त्वपूर्ण बातमी आहे, अतिवृष्टी अनुदानाचे 253 कोटी रुपये अखेर पोर्टलवर अपलोड झाले. आता थेट होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. परभणी जिल्ह्यात देखील हे पैसे जमा होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार सर्व काय माहिती, तर या ठिकाणी परभणी जिल्ह्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. जून ते सप्टेंबर या 4 महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून होणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. पीक पोटी राज्य शासनाने 374 कोटी 19 लाख 86 हजार रुपये निधी वितरणाला मंजुरी दिलेली असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा निधी जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. मोठा निर्णय. कापूस, कांदा, मका उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये शिमगा. सध्यास्थितीला बाजारात कांद्यासह कापसाचेही दर पडलेले आहेत. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. कापसाला व सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळावा शेतकऱ्यांची मागणी. महाराष्ट्रातील मुख्य प्रमुख पीक कापूस व सोयाबीन हे ओळखले जाते, पण यालाच कमी दर असल्याने शेतकरी चिंतेमध्ये आहे. सरकारने थोडं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण की कापूस सोयाबीनचे दर खूपच घसरणीमध्ये सध्या आहेत. महत्त्वाची माहिती आहे, राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज राहणार असून विजांसह धो धो पावसाची शक्यता राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सतर्क राहा, विजांचा धोका देखील अधिक राहील. पावसाचं प्रमाण आता आजपासून वाढत जाणार. महत्त्वाची अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. आता 42 कोटी रुपयांची मदत बँक खात्यावरती झाली जमा. आता राहिलेली मदत देखील जमा होणार. तर यामध्ये नेमके कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत, तुम्हाला यादी दाखवत आहे, लक्ष देऊन बघा. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे वाटपाचा निर्णय सरकारने जाहीर केला. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना डायरेक्ट पैसे वाटप आता सुरू करण्यात येत असून 55,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 42 कोटींची मदत टाकण्यात आली. कुणाला 7,000, काहींना 18,000 तर काहींना 22,000 रुपये मिळालेले असून यामध्ये आता विचार जर केला तर काही तालुके बघायला मिळत आहेत. सेलू तालुका, त्यानंतर मानवत तालुका याही ठिकाणी पैसे जमत आहेत. त्यानंतरचा मंठा तालुका, त्यानंतर परतूर तालुका देखील बघायला मिळत आहे. याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे वाटपाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. ऊसाला प्रतिटन 3751 रुपयांचा दर जाहीर करा. सोनहिरा साखर कारखान्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं निवेदन बघायला मिळत आहे. ऊसाला प्रतिटन 3751 रुपयांचा दर जाहीर करा असं त्यांचं देखील म्हणणं पाहायला मिळतंय. महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी आपण बघितली. त्यापूर्वी आता महत्त्वाची अपडेट आहे परीक्षांबाबत. परीक्षा शुल्कात पुन्हा वाढ. 10वीसाठी 520 रुपये तर 12वीसाठी 540 रुपयेचं शुल्क झालेलं आहे. पालकातून उमटतोय नाराजीचा सूर. महत्त्वाची बातमी, 66 गावातील शेतकऱ्यांनाही मदत आता मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात होणार पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा, तसेच शेतकऱ्यांना मिळणार आहे आता चांगलाच दिलासा. पीक विम्याची 121 कोटींची मदत 64,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये झाली जमा. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची ही माहिती बघायला मिळत असून त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पीक विम्याची 121 कोटींची मदत 64,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाही. डायरेक्ट पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झाल्याने शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळत चाललेला आहे. पीक विम्याची देखील 121 कोटींची जी मदत आहे ती 64,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मिळाली का नाही नक्की सांगा.
महत्त्वाची बातमी कापूस दरासंदर्भात. कापसाला चांगला बाजारभाव कधी मिळणार? 6900 ते काही ठिकाणी 6800 रुपयांचा बाजारभाव सध्या सुरू झालेला आहे. चांगला बाजारभाव मिळण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा. 10,000 रुपयांपर्यंत कापसाला दर देण्यात यावा अशी कापूस उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे, तरच पीक परवडेल. 12,000 लाडक्या भावांना बसला दणका. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याने होणार कारवाई. सध्या स्थितीला 12,000 लाडक्या भावांनी डायरेक्ट लाडकी बहीण योजनेचाच लाभ घेतला, आता त्यांना दणका बसणार असून थेट कारवाई कडक होणार असल्याची माहिती देखील आता समोर आली. महत्त्वपूर्ण बातमी आपण बघितल्या आहेत. रोजची रोज अशाच झटपट ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या बघायला मिळतील. तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, त्याचे नाव देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची देखील बातमी देऊ. धन्यवाद.